नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार आहे 100% तेजी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार आहे 100% तेजी. पण अशी ती कोणती तारीख आहे की ज्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार आहे 100% तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात येणार आहे 100% तेजी. पण अशी ती कोणती तारीख आहे की ज्या तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार आहे 100% तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम आता सोयाबीनच्या भावावरती भविष्यात कसा होणार आणि या परिणामामुळे अखेर कोणत्या तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात येणार 100% तेजी, चला बघूया.
पहिल्यांदा बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजार भाव. तर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा मागच्या 3 ते 4 दिवसात वाढलाय आणि बाजारभाव पातळी $11.25 प्रति बुशेल्स वरून सध्या $11.70 प्रति बुशेल्स पर्यंत सुधारली आहे. आणि या ठिकाणी अशी अनुकूल वार्ता आहे की आपल्याला 1 मे नंतर जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा $12 प्रति बुशेल्स पार जाताना दिसणार आहे आणि कुठेतरी याचा सकारात्मक परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती होणार. शिवाय देशामध्ये सुद्धा 1 मे नंतर सोयाबीनची विक्री ही कमी होण्याची शक्यता दिसत आहे. म्हणजे लक्षात घ्या, जागतिक बाजारामध्ये 1 मे नंतर भाव चांगला वाढणार, देशांतर्गत बाजारामध्ये 1 मे नंतर सोयाबीनची विक्री कमी होणार. म्हणजे आता जी सगळी परिस्थिती आहे त्यावरून असं लक्षात येतंय की 1 मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 100% वाढणार. या वाढीमध्ये सोयाबीनची भाव पातळी सुरुवातीला 4600 पार जाणार आणि 15 मेच्या आसपास किंवा 15 मे नंतर 4800च्या आसपास पोहोचणार. पण जून महिन्यात पुन्हा एकदा पेरणी असणार आहे, त्यामुळे जून महिन्यामध्ये सोयाबीनची विक्री वाढून भाव घसरू शकतात. म्हणून मे महिन्यात चांगल्या दरावरती आपण टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला 100% या ठिकाणी फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.